गट डच्या प्रत्येक पोस्टसाठीच्या कट ऑफ जे आहे त्या काय राहणार आहे त्या व्हिडिओ हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडून जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे त्याबद्दलची एक इम्पॉर्टंट अपडेट आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत पडून जाणार आहे. त्यानंतर तुमचे नॉर्मलायझेशनचा स्कोअर जो आहे त्याबद्दल एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. तर या तीन इम्पॉर्टंट अपडेटविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही एकदम लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा, तुमचे सर्व डाऊट जे आहे ते या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तर मित्रांनो बघा, तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट जी आहे ती आलेली आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता जी आहे ती वेळ आलेली आहे सेकंड रिस्पॉन्स शीटची आणि ही सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघायला मिळणार आहे जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे ही सेकंड रिस्पॉन्स शीट. आता त्या सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये काय चेंजेस होणार आहे, तर तुमचे मार्क्स जे आहे ते त्यामध्ये सात आठ मार्कांनी तुमच्या मार्क्समध्ये फरक पडू शकतो, कारण की तुम्ही जे आक्षेप घेतले होते त्यांचे निराकरण होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आठ ते दहा मार्कापर्यंतचा फरक त्या ठिकाणी पडू शकतो आणि आठ ते दहा मार्काचा फरक पडल्यामुळे तुमची तुम्ही जे कट ऑफ सध्या तुम्ही जे कट ऑफ ऐकत होते की तुमचा कट ऑफ हा जाणार आहे तो जाणार आहे, कट ऑफ तर त्याच रेंजमध्ये असणार आहे जे आपण तुम्हाला प्रेडिक्शन सांगितले होते. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. पण मित्रांनो, तुमची जे स्कोर आहे त्यामध्ये त्या सेकंड रिस्पॉन्स शीटनंतर फरक पडणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, जशी सेकंड रिस्पॉन्स शीट आली जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये, तसे तुमचे सात ते आठ दिवसामध्ये नॉर्मलायझेशनचा स्कोअरसुद्धा येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, जवळपास पंधरा ते वीस दिवसानंतर तुमचा फायनल रिझल्ट लागणार आहे. तर मित्रांनो, आता जे आहे ते सर्व आपण कॅटेगरीचे कट ऑफ जे आहे ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचे आतापर्यंतचे जे स्कोर आहे ते सर्व एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही आपले कमेंट करा आणि त्याच कमेंटखाली त्याच पोस्टसाठी असणारे सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला क्लिअर कट आयडिया मिळून जाईल की कोणत्या पोस्टसाठी नेमके किती मुलांनी चे स्कोअर किती येत आहे. त्यामुळे तुम्हालासुद्धा आयडिया होऊन जाईल की तुम ज्या तुम्ही ज्या पोस्टसाठी फॉर्म भरला आहे त्यामध्ये मुलांना कशा प्रकारचे मार्क आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओच्या खाली सर्वांनी ते मार्क्स टाका. आणि आता लवकरच तुम्हाला एक असा डिटेल ॲनालाइज करून सर्व पोस्टसाठी कट ऑफ मिळणार आहे आपल्या चॅनलवर आणि बाकीचे जे कट ऑफचे व्हिडिओ आहे ते तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता लवकरच तुमचा रिझल्ट जो आहे तो लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो.